हा, कुठपर्यंत गेला होता? लात खाली तुझ्या.
हा करा करा ना, करा बिंदास करा, करा करा.
ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
माझे पप्पा काका पण पोलीस आहे, एवढे हे नाही करत कोणी.
ये घेऊन तुझ्या काकाला, त्या काकाला बी पाहतो, तुला पाहतो.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, करा करा, मनमानी करा.
ये.
शिव्या बिव्या देता, आम्ही काय केलं तुम्हाला? चला कोर्टात चला, आम्ही चला. तू घाबरू नको, बिंदास चल.
ए, नाही नाही, गाडी घेऊन ये. नाही नाही, बिग बास काय करायचे, मी समर्थ आहे ना करायला. बरं का, गाडी आहे ना जमा करतो मी.
थांब, कस्टमर लावतोय फक्त.
लायसन आहे
याच्या गाडी
हेल्मेट तिथे चालू आहे ना त्यांचं, तरी स्विच खराब होईल, एक मिनिट मी चालू करून देतो.
चालू करून द्या, थांबा, स्विच करा बोलते.
चला, कुठे घ्यायची?
चल, मी आलो लगेच.
त्यांना गाडी पुढे बसवा, गाडी चालणार तशी. बरं का?
नाही पाहतो ना, मी बस चालू पाहतो.
शिव्या बिव्या देता तर बघू ना आपण, काही विषय नाही ना.
हा, तुझा विषय मीच क्लोज करतो. हा हा,
ठीक आहे, ठीक आहे, करा करा.
काकाला घेऊन ये. कोण काका येतो?
ठीक आहे ना, बघू ना.
हा, नाव लक्षात राहू दे, गांगुर्डे हवालदार.
हो, हे काय नाव सगळं लक्षात आहे माझ्या.
हा,
तुम्ही काय बोलले, काय शिव्या काय काय सगळं लक्षात आहे माझ्या सगळं.
सगळे ना.